नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. कोकणगाव तालुका श्रीगोंदा येथून वादातून झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील 02 आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. तसेच यावेळी माश्री सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस सदर गुन्ह्यातील आरोपितांना तात्काळ ताब्यात घेण्याबाबत आदेशित केलेले आहे. सदर आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली वरील गुन्हा उघडकीस आणणे कामी पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, समीर अभंग, पोलीस अंमलदार विजय पवार, फुरकान शेख, अमृत आढाव, योगेश कर्डिले, प्रशांत राठोड, सोनाल भागवत, चालक भगवान धुळे यांचे पथक तयार करून सदर पथकास गुन्ह्यातील आरोपितांना ताब्यात घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना करण्यात आले होते. तसेच यावेळी आरोपी नामे महेश किराज चव्हाण, वय 25 वर्षे, राहणार आढळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, शैला महेश चव्हाण, वय 27 वर्षे, राहणार सदर असल्याचे सांगितले. तसेच ताब्यातील आरोपितांना श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याच्या तपासकामी हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास श्रीगोंदा पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.